मित्रो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दशांशाची बेरीज कशी करायची हे पाहणार आहोत. यासाठी पहिलं उदाहरण आपण या ठिकाणी घेऊयात. 3.752 अधिक 2.81. पहा, दशांशाची बेरीज करत असतेवेळेस सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. जर आपण मांडणी व्यवस्थित केली तर आपलं उत्तर सुद्धा व्यवस्थित येणार आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण मांडणी चुकीची करतो आणि अपेक्षा काय ठेवतो, आपलं उत्तर बरोबर आलं पाहिजे. त्यावेळेस आपल्या काही चुकीमुळं ते उत्तर सुद्धा चुकीचं येतं. मग आता मांडणी नेमकी कशी करायची, तर सर्वात अगोदर काय करायचं पहा, जो पहिली दिलेली संख्या आहे, पहिली संख्या जशास तशी लिहून घ्या. काय आहे पहिली संख्या? 3.752. त्यानंतर दुसरी संख्या जेव्हा आपल्याला मांडायची त्यावेळेस काय करायचं, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह घ्यायचं. फार काय अवघड यामध्ये आपल्याला करत बसायचं नाही. काय करायचंय, हा जो दशांश चिन्ह आहे तो दिलेल्या दशांश चिन्हाच्या खाली लिहून घ्यायचंय. यानंतर या दशांश चिन्हामुळं संख्येचे दोन भाग झाले. जो डावीकडचा भाग आहे तो चिन्हाच्या डावीकडे लिहून घ्यायचा. डावीकडे काय आहे पहा, 2, तो आपण डावीकडे लिहून घेतला. आता उजवीकडे कोणकोणते अंक आहेत, तर उजवीकडे 8 आणि 1 आहे, तो 8 अंक आपण इथं लिहिला आणि 1 अंक या ठिकाणी लिहून घेतला. आता आपण दिलेल्या संख्या अगदी अचूक पद्धतीने या ठिकाणी लिहून घेतल्या. प्रश्न राहिला आता जी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी काय करायची, तर जे भाग रिकामा आहे त्याच्याऐवजी 0 देऊन घ्या. आता काय करायचं आपण, यांची बेरीज करायची आहे. 2 अधिक 0 2, 5 अधिक 1 6, 8 मध्ये जर 7 मिळवलं तर 8 आणि 7 15 होतात, म्हणून आपण 15ला 5 लिहिलं, हातचा 1 आला. 3 आणि 2 5 होतील, त्यामध्ये हातचा 1 मिळवला 6. आपण नेहमीप्रमाणे जसे बेरीज करतो त्या पद्धतीने ते बेरीज केली आणि शेवटी काय करायचं आपल्याला, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह देऊन घ्यायचं आहे. मग आपलं उत्तर काय आलेलं आहे, 6.562. म्हणजे आपणास काय महत्वाची स्टेप यामध्ये काय लक्षात घ्यायची की मांडणी करत असते वेळेस दशांशाची जेव्हा बेरीज करायचे तेव्हा मांडणी कशी करायची, दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह लिहायचे, डावीकडचे अंक डावीकडे आणि उजवीकडचे अंक उजवीकडे. अशा पद्धतीने जर आपण मांडणी केली तर आपलं उत्तर हे जे आहे ते बरोबर येणार आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण आपण या ठिकाणी अभ्यासूया. बऱ्याचदा काय होतं पहा, प्रश्नामध्ये एक अपूर्णांक, एक दशांश अपूर्णांक दिलेलं असतं, म्हणजे पहिली संख्या ही दशांश अपूर्णांकाची आहे आणि जी दुसरी संख्या आहे ती पूर्णांक असते, म्हणजे त्यामध्ये दशांश चिन्ह नाही. अशा वेळेस बऱ्याच जणांच्या चुका होण्याची शक्यता असते. मग त्यावेळेस नेमकी मांडणी कशी करायची ते या दुसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून आपण शिकूयात. पहा, 7.328 अधिक 45 दिले.
या उदाहरणामध्ये आपण पाहू शकता की ही जी पहिली संख्या आहे त्यामध्ये दशांश चिन्हाचा उपयोग आहे आणि जी दुसरी संख्या आहे यामध्ये दशांश चिन्ह आपल्याला दिसत नाही. मग त्यावेळेस नेमकी मांडणी कशी करायची? मांडणी जर चूक झाली तर गणित नक्की चुकणार आहे. मग आपण काय करूया, पहिल्यांदा सुरुवातीची संख्या लिहून घेऊया, 7.328. आता राहिला प्रश्न 45 ही संख्या नेमकी कुठे लिहायची? 45 या अंकामध्ये तुम्हाला दशांश चिन्ह दिसत नाही, तर एखाद्या संख्येमध्ये जर दशांश चिन्ह नसेल तर लक्षात घ्या तो दशांश चिन्ह त्या अंकाच्या नंतर असतो. म्हणजे ही संख्या जी आहे ती आहे 45.0 आहे. मग काय करूया आपण, हा जो दशांश चिन्ह आहे या ठिकाणी देऊन घेऊया. दशांशाच्या डावीकडे अंक कोणता आहे? 5, त्याच्या डावीकडे 4 आणि या ठिकाणी अंक नाहीत म्हणजे आपल्याला काय घ्यायचं या ठिकाणी 0 घ्यायचं आहे. आता आपण नेहमीप्रमाणे बेरीज करूयात. 8 अधिक 0 8, 2 अधिक 0 2 होतील, 3 मध्ये 0 मिळवले 3. त्यानंतर 7 आणि 5 यांची बेरीज 12 होईल, 12ला 2 गेलं, हातचा 1 आला, 4 आणि 1 5, बेरीज झाली. राहिलं काय यामध्ये? आता दशांश चिन्ह देणं गरजेचं आहे. दशांश चिन्हाखाली आपण दशांश चिन्ह दिलं, उत्तर आलेलं आहे 52.328. तर अशा पद्धतीने आपण दिलेल्या संख्येमध्ये जर दशांश चिन्ह असेल तर बेरीज कशी करायची आणि त्या संख्येमध्ये जर एखाद्या संख्येला दशांश चिन्ह दिलं नसेल तर त्याची मांडणी कशी करायची हे सुद्धा पाहिलेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.